नमस्कार, श्री ओम निसर्गोपचार केंद्र सातारा येथे आपलं सहर्ष स्वागत. आपली नाव सांगा आपलं.
नंदिनी लक्ष्मण जगताप.
कुठून आलेला आहात?
धाराशिव जिल्हा, भातागळी गाव, लोहारा तालुका.
ओके, बरं. तुम्हाला काय त्रास होत होता आणि किती दिवसापासून होत होता?
7 महिन्यापासून त्रास होत होता. माझा डावा पाय पूर्ण दुखत होता. त्यामुळं मला चलता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उठायला येत नव्हतं. मग आम्हाला कळलं इथं की बघते ती औषध गोळ्या मिळते त्या.
बर. डावा गुडघा दुखत होता. बर, तुम्ही कुठं कुठं दाखवलं आतापर्यंत?
मुंबईला दाखवलं.
बर, मुंबईच्या डॉक्टरांनी काय सांगितलं?
त्यांनी काय सांगितलं, मणक्यात तर ह्याच्यात नस दबली आहे म्हणून सांगितलं.
बर, हां.
एक महिन्याच्या गोळ्या औषध दिलं, सॉक्स घालायला दिलं, चप्पल दिलं, डॉक्टर चप्पल. पण आम्हाला काय त्याचा फरक पडला नाही.
बर, हां.
पुन्हा आम्ही आमच्या गावापाशी बी दाखवला, आशिव म्हणून आहे.
बर, हां.
तिथं बी इंजेक्शन गोळ्या घेतल्या. तिथून पुन्हा लातूरला गेलो, पोद्दार म्हणून दवाखाना आहे जुना. तिथे एक्सरा काढल्या, रक्तलघवी चेक केली, तिथं बी सगळं ट्रीटमेंट घेतलं, 10 इंजेक्शन घेतले. तरी पण काय फरक पडला नाही.
ओके, ठीक आहे. मग तुम्हाला इथला पत्ता कसा मिळाला?
इथला पत्ता कळाला आम्हाला. आम्ही पूर्वी राहत होतो इथं सातारला, आता आम्ही आमच्या गावाकडे गेलोय, त्यामुळे इथं बरेच लोक आमच्या ओळखीचे आहेत.
बर, ठीक आहे.
मग आम्हाला इथला पत्ता मिळाला. आम्ही इथं आलो.
बरं, इथं किती दिवस झालं तुम्ही ट्रीटमेंट घेताय?
10 दिवस घेतली आम्ही इथं ट्रीटमेंट.
10 दिवस घेतली. बरं, 10 दिवसामध्ये तुमच्यावर काय काय ट्रीटमेंट इथे केली?
इथं आमच्यावर ट्रीटमेंट मसाज केलं.
बरं, मसाज केला.
हां, कपिंग केली.
कपिंग केलं.
हां, लपट दिलं.
बरं, लपेट दिली.
हां.
पुन्हा बस्ती एक केली.
हां, बस्ती एक केली.
बस्ती केली. ह्या चार ट्रीटमेंट केल्या.
हां.
ओके, 10 दिवस ह्या चारही ट्रीटमेंट करत असताना एका दिवसाला किती वेळ लागत होता चार ट्रीटमेंट करताना?
3 तास लागत होता पूर्ण.
हां, पूर्ण म्हणजे 2.5 ते 3 तास.
2.5 ते 3 तास.
लागतात. बरं, मनापासून ट्रीटमेंट करत होते का आपलं कसं करत होते करणार?
नाही, मनापासून त्यांनी ट्रीटमेंट मला केली. माझा पाय आता हलका वाटालाय, बरा वाटालाय. मला फरक पडलाय.
किती फरक पडलाय? किती वाटतंय? बाबा 4 आणे फरक पडला, 8 आणे फरक पडला?
नाही, 60-70% फरक पडलाय.
70% फरक पडला, म्हणजे अजून थोडासा राहिलेला आहे.
हा, थोडासा राहिलाय आता.
बर, मग इथं तुम्हाला काय सांगितलं? 100% फरक पडेल का थोडाफार फरक पडेल, काय सांगितलं?
100% पडल पडल म्हणलेत, पण त्यांनी सांगितलेलं सगळं पथ्य करा म्हणलेत.
बर, पथ्य काय सांगितलेत?
पण ते काय आंबट खायचं नाही म्हणलेत.
भाकर चपाती.
ज्वारीची भाकरी चपाती खायची नाही.
हां, ते ते तुमचं वजन कमी करण्यासाठी सांगितलेलं आहे की?
भाज्या खायच्या. हा, नाही, वजन कमी करण्यासाठी.
हां, वजन कमी झालं की तुमचं दुखणं बऱ्यापैकी कमी होणार आहे.
हा, होतंय कमी असं आम्हाला सांगितले तिथं.
ओके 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 म्हणजे इतक्या लांबून येऊन सुद्धा तुम्हाला ट्रीटमेंट चांगली झाली, त्याबद्दल समाधान आहे.
चांगली मिळाली, चांगली मिळाली. अगदी मनातून ट्रीटमेंट करतात ती. पैशासाठी नाही तर ती माणूस चांगलं होऊ म्हणून ट्रीटमेंट करतात.
Okay okay.
असं आम्हाला तर वाटलं.
ओके, बर. हा तुमचा जो व्हिडिओ इथं जे पाहणार आहेत त्यांना काय तुम्ही सांगाल? जे व्हिडिओ पाहणार आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना मी सल्ला की नमस्कार करून देते, ज्याला कोणाला माझ्यासारखा त्रास होत असेल त्यांनी इथं येऊन अवश्य ट्रीटमेंट घ्यावं.
बर.
हां. ही माझं सांगणं आहे, कारण बघा तुम्ही.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही इथल्या ट्रीटमेंटवर 100% समाधानी आहे?
हा, समाधानी आहे मी 100%. असं तुम्ही दवाखान्याला पैसा किती घालवता त्यापेक्षा इथं येऊन एकदा तुम्ही बघा.
बरं, इथं खर्च जास्त होतो का कमी होतो, काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही आता इतर दवाखाने करून आलेला आहात, लातूरला गेलेला आहे, मुंबईला गेलेला आहे, तिकडचा खर्च आणि इथला खर्च 10 दिवसाचा, ह्यात काय तुम्हाला वाटतं, इथं पैसे जास्त जातात का तिथं पैसे जास्त जातात?
नाही नाही, आपण त्या दवाखान्यात जातो त्याच्यापेक्षा इथं पैसे कमी घेतात.
कमी घेतात, ओके. म्हणजे वेळ जास्त, हां.
गरिबीसारखा दवाखाना आहे.
बर, हां, म्हणजे वेळ जास्त जातोय आणि पैसे कमी घेतात.
पैसे कमी.
हां, म्हणजे कमी पैशामध्ये अतिशय चांगला उपचार होतोय.
कमी पैशामध्ये अतिशय चांगला उपचार होतोय आणि सगळ्याला परवडणारा दवाखाना आहे आणि माणूस चांगलं होतंय मेन म्हणजे.
ओके, छान आहे. तुम्ही इथं आला, आमच्या सेवेचा लाभ घेतला आणि तुम्ही चांगलं झाला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.